आणत होतो, संभाजीनगरला काही आणत होतो, रायगडमध्ये काही आणत होतो. सगळीकडचे उद्योग यांनी थांबवले आणि पळवले गुजरातकडे. आणि आरोप माझ्यावरती करता तुम्ही, विकास यांनी थांबवला, विकास थांबवला. तुम्ही माझ्या तरुणांची रोजीरोटी थांबवलेली आहे. आणि आता येतात हे यांच्याकडे दुसरे मुद्दे नाहीच आहेत. म्हणजे काल amit shah आले आणि amit shah बोलून गेले, परत तेच. अहो amit शहाजी, तुम्हाला उत्तर मी दिलंय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात जे बोलत होते की उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करायचंय आणि शरद पवारांना सुप्रियाला मुख्यमंत्री करायचंय, मग ठीक आहे amit shah, तुम्ही हृदय तर नाहीच आहे तुम्हाला, ज्याला कशाला मानता त्याच्यावरती हात ठेवून सांगता का की तुमच्या मनामध्ये कुठेतरी पंतप्रधान होण्याची इच्छा नाहीये म्हणून सांगताय? आणि तुम्ही शपथ घेऊन सांगा की कोणी किती जबरदस्ती केली तरी मी पंतप्रधान होणार नाही. बरं, हा तर पुढचा भाग झाला, पण पहिला त्या जय शहाला त्या क्रिकेट बोर्डावरनं खाली उतरवा. क्रिकेट बोर्डाच्या अध्यक्षपदी तो बसला होता ना यांचा पोरगा जय शहा, त्यांनी काही विराट कोहलीचा विक्रम मोडलाय? सगळ्यात जास्त विकेट त्यांनी काढल्यात. मग तो जसा तुमचा बसलाय एका फोनवरनं, काय कर्तृत्व काय, त्याच्यापेक्षा माझा गावातला तरुण जास्त चांगला क्रिकेट खेळतो. माझं आव्हान आहे जय शहानी इकडे लोहा कंधारला यावं आणि माझ्या या कोणत्याही तरुणाबरोबर त्यांनी बॉलिंग फेस करून दाखवावी किंवा इथल्या बॅट्समनची त्यांनी विकेट काढून दाखवायची. आहे तयार? आव्हान स्वीकारताय? माझं जाहीर आव्हान आहे. बाकी तर विराट कोहली वगैरे सोडून द्या, पण माझ्या साध्या इथल्या गावकऱ्याही तरुणाबरोबर त्यांनी क्रिकेट खेळून दाखवावं, तर मी मानेन की अरे हा केवळ मुंबई किंवा भारताचंच नाही तर जगाचंच नाही, आणखीन पृथ्वीवर शिवाय गुरु बुध शुक्र आणखीन कुठे कुठे क्रिकेट क्लब असतील सगळ्याचा अध्यक्ष जय शहाला करा. चला, तयारी माझी. पण स्वतःचं ठेवायचं झाकून आणि आमचं पाहायचं वाकून. amit शहाजी जरा मुद्द्याचं बोला, कामाचं बोला. काय तुम्ही आजपर्यंत 10 वर्षामध्ये थापांशिवाय दिलेलं काय? थापांशिवाय दिलेलं काय? मोदी काल आले होते धुळ्यामध्ये, चांगली सुरुवात केली, कारण महाराष्ट्र त्यांना धुळच चारणार आहे यावेळेला, म्हणून धुळ्यातून सुरुवात केली. आणि त्यांनी आपल्यावर टीका केली की महाविकास आघाडीच्या गाडीला चाकं पण नाहीत आणि ब्रेक पण नाहीयेत. मोदीजी आमचं सोडून द्या, आमच्याकडे काय काय आणि काय काय नाही हे जनता ठरवेल, हेच आमचं सगळं काही आहे, ही माझी जनता, हेच माझं सगळं काही आहे. पण मोदीजी तुमच्या गाडीला भ्रष्टाचारांची जी काय चाकं लागलेत ती पहिली बघा. AJITPAWAR बसवलाय, आपल्या बाजूचे घेतलेत, आणखीन कोण कोण घेतलेत, ज्यांच्यावरती सर्व भ्रष्टाचाराचे आरोप केले ते सगळे भ्रष्टाचारी प्रफुल्ल पटेल सह जो दाऊदच्या माणसाबरोबर ज्यांनी व्यवहार केला हे मोदीजीच बोलले होते, इक्बाल मिर्ची बरोबर तो तुमच्याकडे आल्यानंतर मिरची गोड झाली. आमच्याकडे होते तर मिरचीचा ठसका लागत होता, आणि प्रफुल्ल पटेल भाजपसोबत गेले तर मिरची गोड झाली लगेच. काय मिरचीचा काय मोरंबा करताय तुम्ही? म्हणजे आमच्याकडे आहेत ते सगळे भ्रष्ट, आमच्याकडे आहेत ते सगळे गुंड, पण तुमच्याकडे आले तर मात्र सगळे साधू संत झाले. आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, तुम्ही सुद्धा लोहा कंधार मतदारसंघ आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातला मतदारसंघ बघा, भारतीय जनता पक्षाच्या आणि मिंद्याच्या काय आणखीन कोणाच्या सगळ्यांच्या पोस्टरवरती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे की नाही बघा. म्हणजे एक वेळ भाजपच्या पोस्टरवरती मोदींचा फोटो नसेल, amit shah चा तर असणंच शक्य नाही, पण बाळासाहेबांचा फोटो आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आता मोदी गॅरंटी चालत नाही, नासकी सडकी गळकी पडकी गॅरंटी चालत नाही, इकडे चालते ती फक्त बाळासाहेबांची ठाकरे गॅरंटी चालते. हे भाजपचं सुद्धा आता लक्षात आलेलं आहे आणि तीच गॅरंटी घेऊन मी आलेलो आहे. मी जी काय वचनं इकडे हा खिशामध्ये वचननामाच घेऊन फिरतोय, हा एवढाच आहे, बाकी सविस्तर तर मोठा आहेच, पण याच्यामध्ये ही सगळी वचनं आहेत. हे उघडल्यानंतर तुम्हाला कळेल महिलांना काय देणार आहोत. हे मोजक्या शब्दात आहे, पण पाठीकडे तो QR code आहे, तो स्कॅन केल्यानंतर सविस्तर वचननामा येतो. महागाई जी वाढते त्या महागाईवरती इलाज म्हणून शेतकऱ्याचं माझं 1 रुपयाचं सुद्धा नुकसान होऊ न देता 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव आपण पुढील 5 वर्ष आपण स्थिर ठेवून दाखवणार म्हणजे दाखवणार. मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण देणार. अन्न सुरक्षा, अन्न सुरक्षा यांचं जे काय चाललंय, आनंदाचा शिधा, किती जणांना आनंदाचा शिधा मिळालाय? कोणालाच नाही मिळालाय. आणि किती किती जणांच्या आनंदाच्या शिधामध्ये उंदराच्या लेंड्या होत्या? तुमच्या होत्या ना? होतं ना? बघा प्रेसवाल्यांनी ते घ्या, नाही तर सगळ्यांना वाटेल मी खोटं बोलतोय. मग तो आनंदाचा शिधा ज्याच्यात उंदराच्या लेंड्या सापडल्या, खूप आनंद झाला ना तुम्हाला? अरे काय म्हणा शिधा दिला, आनंदी आनंद चहूकडे, उंदराच्या लेंड्या तांदळामध्ये. हे असे सडके कुसके विचार असलेली माणसं हे आपल्याला सत्ताधारी म्हणून आता परवडणार नाहीये. म्हणून या सगळ्या गोष्टी जर महाराष्ट्राला मंजूर असतील तर आणि तरच महाविकास आघाडीचं सरकार तुम्हाला आणायचंय. मंजूर आहे? शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमुक्ती हवी की नकोय? हमी भाव तुम्हाला हवाय की नकोय? महिलांना सुरक्षा आणि 3000 रुपये हवेत की नकोय? तुमच्या मुलांना मुलींप्रमाणे फुकट शिक्षण हवंय की नको? त्याच्यानंतर रोजगार हवाय की नको? मग आणखीन काय? जे गाडगे बाबांनी सांगितलं ते हेच तर सांगितलं.
जो भुकेला असेल त्याला अन्न, तहानला असेल त्याला पाणी, ज्याच्याकडे वस्त्र नाही त्याला कपडे, ज्याच्याकडे घर नाही त्याला घर, ज्याच्याकडे रोजगार नाही त्याला रोजगार. हीच तर दशसूत्री जी आहे तीच तर आपल्या आयुष्याची एक महत्वाची, मी तर म्हणेन महत्वाचा मंत्र आहे. आणि तो पूर्ण करण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे. मी आज तुमच्या न्यायालयामध्ये न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. न्यायमूर्ती आपले रिटायर झाले, लोकशाही मेली तरी चालेल, पण मी निवृत्त झालो, सुटलो बाबा एकदाचा. अरे कसले तुम्ही तिकडे बसला होतात, साधा आपल्या देशातली लोकशाही तुमच्याकडे वाट बघत होती, माझा जीव वाचवा जीव वाचवा टाहो फोडत होती. त्या लोकशाहीला तुम्ही वाचवण्याचं धाडस करू शकला नाहीत. ठीक आहे, तुमचं जे काय आहे संचित ते तुमच्याकडे, पण आज मी आता जनतेच्या न्यायालयात आलेलो आहे आणि मला न्याय पाहिजे. त्यांनी 2 वर्ष काढली, 2.5 वर्ष काढली, तारीख पे तारीख. हे जे न्यायालय हे तारीख पे तारीख देत नाही, एका फटक्यामध्ये हे सोक्षमोक्ष करतं. आणि मला खात्री आहे 2.5 वर्ष जी यांनी गद्दारी केली ती केवळ माझ्याशी नाही, शिवसेनेशी नाही, तर तुमच्याबरोबर केलेली गद्दारी, आणि त्या गद्दारीचा सूड तुम्ही येत्या 20 तारखेला उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपली निशाणी कोणती? जोरात नक्की. मग जिथे मशाल असेल तिथे मशाल. आणि बाकी सगळे आपले महाविकास आघाडीचे सुद्धा उमेदवार आहेत. प्रामाणिकपणाने एकमेकाचं काम करा आणि प्रामाणिकपणाने महाविकास आघाडीचं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचं सरकार हे महाराष्ट्राच्या विधिमंडळात पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आपण आम्हाला सविस्तर मार्गदर्शन केलात, आम्ही आपले आभारी आहोत.
बाबा, तुमच्या संग कोणी आलंय का नाही?
आपलं सरकार, त्यानंच तर आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना एसटीचा प्रवास मोफत केलाय.
दुसरं कोणी आलं आणि ही योजना बंद पडली तर?
म्हणून तर भाजप महायुतीलाच पुण्यांना निवडून यायला पाहिजे. भाजप महायुती हाय तरच आमच्यासाठी प्रवास मोफत आहे.
कधी दुसऱ्या कोणाच्या आनंदात सामील होऊन बघा. Cadbury Dairy Milk.